श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होत आहे. तर श्रावण सोमवारी उपवास कसा करावा, तसेच उपवास सोडताना कोणता पदार्थ खावा, कोणते नियम आपण श्रावण सोमवारी पाळावे की ज्यामुळे आपण जे काही व्रत करत आहोत त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. तसेच श्रावण सोमवारी केस धुवावे का याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. आख्यायिकेनुसार चंद्रदेवाने या दिवशी म्हणजे सोमवारी महादेवांची पूजा करून मुक्ती मिळवली, म्हणूनच सोमवार हा भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. शिव खूप दयाळू आहे असे मानले जाते की जर शिव तुमच्यावरती प्रसन्न असतील तर तुम्हाला कोणत्याही समस्येला सामोरे जावे लागणार नाही. या दिवशी खऱ्या मनाने महादेवांची पूजा केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. माता पार्वतीने देखील सोळा सोमवारी कठोर तपस्या करून भगवान शिव यांना त्यांचे पती बनण्यासाठी उपवास केला, ज्यामुळे ते प्रसन्न झाले आणि माता पार्वतीला इच्छित वरदान मागण्यास सांगितले. तीव्र तपश्चर्या आणि सोमवारी उपवास केल्यामुळे पार्वतीसोबत महादेवांनी लग्न केले. श्रावणाचे खूप महत्त्व असल्याने श्रावण महिन्यात शिवपरिवाराची विधिवत पूजा केली जाते. मग आपण श्रावण सोमवारी केस धुतले पाहिजे का? तर सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक भार वाढतो, तसेच पैशाशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थिती खालावते. म्हणून सोमवारी आणि विशेषतः श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी केस धुणे टाळले पाहिजे. तसेच गुरुवारी देखील केस धुवू नये, त्यामुळे त्यांना कुंडली दोष निर्माण होऊ शकतो. ज्यांना धाकटा भाऊ आहे त्यांनी बुधवारी केस धुवू नये, अन्यथा भाऊ कर्जबाजारी होतो असे म्हणतात. मग राहिला वार मंगळवार, शुक्रवार आणि रविवार. हे तिन्ही वार केस धुण्यासाठी योग्य मानले गेले आहेत. रविवारी सुट्टीचा दिवस म्हणून निवांत आंघोळ करत केसांवरून आंघोळ केली जाते. तसेच मंगळवार आणि शुक्रवार देवी लक्ष्मीचे वार असल्याने त्या दिवशी केस धुतल्याने स्वच्छतापूर्वक देवी लक्ष्मीची पूजा केल्यास ती प्रसन्न देखील होते. मग सोमवार, बुधवार, गुरुवार या दिवशी उपवास किंवा सण उत्सव असल्यास केस धुणे लाभदायी ठरते का? तर नाही. शास्त्रात हे वार अमान्य ठरवल्यामुळे निमित्त कोणतेही असले तरी ते दिवस निषिद्धच मानले जातात. अपवाद मासिक पाळीची शुद्धी म्हणून चौथा दिवस या वारी आला असता केस धुणे अनिवार्य ठरते. मग तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही श्रावण सोमवारी केस धुतले तरी पण चालेल, पण अन्यथा आपल्याला श्रावण सोमवारी केस हे धुवायचे नाही. आता श्रावण सोमवारी उपवास कसा करावा, तसेच उपवास सोडताना कोणता पदार्थ खावा याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्रावणातील सर्व सोमवारी पूर्ण दिवस आपण उपवास करायचा आहे.
तो दुसऱ्या दिवशी भोजन करून सोडायचा आहे. मात्र जे आजारी अथवा अशक्त असतील त्यांनी रात्री भोजन करावे. मग आपण श्रावण सोमवारी उपवास करणार असाल तरी पण आपल्याला रविवारी काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. रविवारी देखील आपण सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. मांसाहार हा तर चुकूनही करायचा नाही. तसेच आपल्या जेवणामध्ये कांदा लसूण देखील नसावा. कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडत असतो, त्यामुळे रविवारी देखील आपल्याला संध्याकाळी तामसिक आहार करायचा नाही. तसेच आपल्याला मांसाहार देखील चुकूनही करायचा नाही. श्रावण सोमवारी आपण लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण अंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. आपण या दिवशी शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही लाल रंगाचे किंवा सफेद रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त आपण काळा रंग हा चुकूनही घालायचा नाही. तसेच आपण या दिवशी तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंग नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील शिवलिंगाची पूजा करू शकता. आपण एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्यावरती पांढरा किंवा लाल कपडा हा टाकायचा आहे. नंतर आता आपल्याला एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करून घेऊ शकता. नंतर आपल्याला शिवलिंग घरामध्ये असेल तर शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंग नसेल तर तुमच्या घरामध्ये भगवान शिवशंकरांचा फोटो असेल तर फोटोची देखील पूजा करू शकता. शिवलिंग असल्यास सोमवारी आपण त्यावर दूध, दही, तूप, मध, साखर या पाच गोष्टी घालून पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. शक्य नसल्यास दूध पाण्याचा अभिषेक देखील तुम्ही करू शकता. अगोदर शिवपिंड स्वच्छ करायची आहे. प्रत्यक्ष शिवपूजनाला आपण सुरुवात करायची आहे. शिवपिंडीवरील अभिषेक पात्रात दूध पाणी ओतायचे आहे आणि त्यानंतर प्रत्यक्ष शिवलिंगावर आपण दूध पाण्याचा अभिषेक करायचा आहे. दूध पाण्याचा अभिषेक करत असताना आपण शिवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक झाल्यावर शिवलिंगाच्या वरील मुख्य भागावर भस्म लावायचे आहे. शिवलिंगावरती देखील आपण ते लावावे. त्यानंतर आपल्याला शक्य असेल तेवढी धोत्र्याची किंवा पांढरी फुले व बेल शंकराला अर्पण करायचे आहे. पूजा करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. पूजा करताना नंतर शिवलिंगावर चंदन, पांढरे तीळ, पांढरे तांदूळ तसेच साखर ही अर्पण करायची आहे. सुगंधित अत्तर देखील शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. धूप काडी व उदबत्तीने शिवलिंगाला ओवाळायचे आहे आणि शंकरांना मनोभावे नमस्कार करून शिवलिंगाच्या बाजूला कागदावर साखर ठेवायची आहे. शक्य झाल्यास केळी किंवा पाच प्रकारची फळे देखील ठेवू शकता. शिवपूजन झाल्यानंतर शंकरांच्या पिंडीवरील नाग असेल तर नागाचे देखील पूजन करायचे आहे. आपण या दिवशी आपल्याला जेवढी जमेल तेवढी भगवान शिवशंकरांची सेवा करायची आहे. शिवलीला अमृतमधील मग तुम्ही अकरावा अध्याय पठण करू शकता किंवा अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिला आणि श्रवण केला तरी पण चालेल. तसेच भगवान शिवशंकरांचा ओम नमः शिवाय हा मंत्र देखील आपण एकशे आठ वेळा ऐकू शकता किंवा अगदी महामृत्युंजय मंत्र जरी तुम्ही म्हटला तरी पण चालेल.
श्रावण सोमवार व्रतकथेचे आपण वाचन करायचे आहे आणि शिव व गौरीची आरती करून पूजा पूर्ण करायची आहे. या श्रावण सोमवारी आपण ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. तंबाखू किंवा अल्कोहोलचे सेवन करू नये. गहू, तांदूळ, लसूण, कांदा, मांसाहारी पदार्थ याचे सेवन आपण चुकूनही करायचे नाही. मोकळ्या वेळेमध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच या दिवशी आपण कुणासोबतही वादविवाद किंवा भांडणतंटे करायचे नाही. तसेच एखादा व्यक्ती वाईट असतो म्हणजे तो दुष्कृत्य करत असतो किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतो, तर अशा व्यक्तीच्या संगतीत देखील आपण या दिवशी चुकूनही राहायचे नाही. आपण जर अशा व्यक्तीच्या संगतीत राहिलो तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे आपण या श्रावण सोमवारी आपल्या घरी जेवण करायचे आहे, दुसऱ्याच्या इथे जेवण देखील करू नये. आणि जर एका सोमवारी तुम्ही तुमच्या घरी पूजा केली तर पुढच्या सोमवारी देखील तुम्ही तुमच्या घरीच पूजा करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये जे काही पाच सोमवार येतात या पाच पण सोमवारी आपण आपल्या घरीच पूजा करायची आहे. तसेच घरीच अन्न ग्रहण करायचे आहे, परान्न हे आपल्याला घ्यायचे नाही. हिंदू पौराणिक कथेनुसार जे लोक सोमवारी भगवान शिवशंकरांची धार्मिक पूजा करतात त्यांना सर्व सुख व समृद्ध जीवन प्राप्त होते. या काळात देवी पार्वतीने भगवान शिव यांच्याशी लग्न करण्याच्या हेतूने त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी उपवास ठेवला होता. असा विश्वास आहे की जर अविवाहित तरुणींनी श्रावण सोमवारी उपवास केला तर त्यांच्या अपेक्षेनुसार वर मिळतो. श्रावण हा अत्यंत पवित्र महिना आहे. हा महिना भगवान शंकरांना प्रिय असलेला महिना आहे. या महिन्यात जे भक्त शिवशंकराची अंतःकरणापासून पूजा करतात त्यांच्या सर्व इच्छा शिवशंकर भोलेनाथ आपोआप पूर्ण करतात. आता या श्रावण सोमवारी अगदी आपण सकाळी पूजा करू शकता किंवा प्रदोष काळामध्ये जर तुम्ही पूजा सेवा केली तर ती तुमच्यासाठी अतिउत्तम ठरेल. मग तुम्ही घरी पूजा करू शकता किंवा मंदिरात जाऊन देखील तुम्ही पूजा केली तरी पण चालेल. जेव्हा आपण भगवान शिवशंकरांची आपली पूजा करून होईल तेव्हा त्यानंतर तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्हाला भगवान भोलेनाथांकडे मागायची आहे. ती इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहे. सोमवारचा उपवास हा विशिष्ट मनोकामना पूर्तीसाठी अधिक कडक करायचा असल्यास पूर्ण दिवस न बोलता मौन व्रत देखील काही ठिकाणी ठेवले जाते. सोमवारी जास्तीत जास्त शंकरांची सेवा शिवभक्तांनी करावी, कारण सोमवारी तसेच श्रावण सोमवारी केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही, ती सेवा फलद्रूप होते. त्यामुळे आपण या दिवशी सेवा करायचीच आहे. तर आता आपल्याला उपवास कसा सोडायचा आहे? आपण उपवास सोडताना भगवान शिवशंकरांसमोर आपण तांदूळ अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. आता उपवास सोडताना आपल्याला काही पदार्थ हे ग्रहण करायचे आहे. तर आपण उपवास सोडताना मुळ्याची भाजी ही बनवायची आहे. मुळ्याची भाजी खाऊनच उपवास आपल्याला सोडायचा आहे. तसेच भाजीमध्ये मग तुम्ही शेपूची भाजी देखील बनवू शकता, पण ही शेपूची भाजी बनवताना आपण त्यामध्ये कांदा लसूण न टाकता आपण ही भाजी बनवायची आहे.
तसेच उपवास सोडताना आपण सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे. यामध्ये मांसाहार हा तर चुकूनही नसावा किंवा दुसऱ्या ज्या काही भाज्या आहे की ज्या तामसिक आहारामध्ये मोडल्या जातात मग त्या भाज्या आपल्याला सेवन करायच्या नाही. आपल्याला कांदा लसूण सेवन करायचा नाही. तसेच वांग्याची भाजी देखील उपवास सोडताना आपण ग्रहण करायची नाही. या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.